म्हणजे एप्रिलमध्ये या देशाचा राजा देखील बसणार आहे आणि म्हणून पुन्हा नरेंद्र मोदी या देशाचे राजे व्हावेत या तयारीला सगळे आम्ही कार्यकर्ते लागले आहोत. आणि आता महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी काही जरी सांगत असली तरी त्यांच्याकडे या देशाला सांभाळणार चेहरा कोणी दिसत नाही आणि म्हणून नरेंद्र मोदी पुन्हा निवडून येतील, चारशे प्लस आमच्या जागा येतील हा विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. याच वर्षी विधानसभा देखील आहेत आणि या राज्याला सांभाळणारे राज्याचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेब याच्यासारखा मुख्यमंत्री आजपर्यंत या राज्याने राज्याने कधी पाहिला नाही. एवढी भरभरून मदत कधी शेतकऱ्याला दिली नाही. रात्री बेरात्री कधी लोकांच्या संकटात कधी आज लोक कोणता मुख्यमंत्री धावून गेला नाही. सेक्युरिटीची सुरक्षेची पर्वा त्या माणसाने कधी केली नाही. असा संपूर्ण राज्याला भरभरून देणारा एक राज्याचा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा नेता हा पुन्हा मुख्यमंत्री बसावा याकरता देखील आम्ही या नवीन वर्षामध्ये प्रयत्न करणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.